दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं मोठा विजय मिळवला असला तरी आम आदमी पक्षानं भाजपवर मोठ्या प्रमाणात पैसे आणि सत्तेचा गैरवापर केल्याचा आरोप केला गोव्यातील आपचे प्रदेशाध्यक्ष अमित पालेकर यांनी सांगितलं की दिल्लीतील प्रचारादरम्यान वेगळं चित्र दिसत होतं पण शेवटी मतविभाजन आणि अंडर करंट आणि पैशांच्या प्रभावामुळे निकाल बदललाय वस्तू आणि पैसे वाटणाऱ्या लोकांना आम्ही पकडलं असतानाही निवडणूक आयोगानं कोणताही गुन्हा नोंदवला नाही भाजपच्या सोबत पोलीस आणि काँग्रेसही होते ज्यामुळे आपला नुकसान झालाय असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे आय थिंक ओनली द इट्स नॉट ओनली द क्वेश्चन इज वॉट इज द नंबर दॅट इज गोन टू कम अप बाय ऑफ द डे बट एट द एंड ऑफ इट पीपल्स मँडेट सीम्स टू बी इन फेवर ऑफ भारतीय जनता पार्टी कितें दिसता कित्याक लागून अशें जालें आसतलें पूण वेरियस फॅक्टर्स आसा म्हाका दिसता लोकांच्या मनान कितें आसता तें कांय कळना आमी जेन्ना इलेक्शन कॅम्पेन करताले दिल्लीन तेन्ना पिक्चर वेगळे दिसताले अल्टिमेटली अंडरकरंट डिविजन ऑफ वोट्स बिटवीन द पार्टीज डेट दोज कंटेस्टेड मागीर वेरियस अदर फॅक्टर्स मनी पावर मसल पावर वीच वॉज यूज इलेक्शन uh, कमिशन नॉट टेकिंग एक्शन अगेन्स्ट डिस्ट्रीब्यूशन ऑफ मनी फ्री गुड्स जे वाढताले ते आम्ही धरून दिले असताना सुद्धा इलेक्शन कमिशनान एक केस रजिस्टर सो so, असे वेगवेगळे -वेग फॅक्टर पोलीस वर विथ uh, रुलींग भारतीय जनता पार्टी ह्यूज अमांट ऑफ मनी दॅट इज बीन पुट इन फॉर दिस इलेक्शन टू डिफीट द लिडरशीप बिकॉज दे वॉन्टेड टू सेंड अ सिग्नल टू द रेस्ट ऑफ द कंट्री पार्टीक हरयले म्हणून And also the fact that uh, Congress party looked at our uh, party as their biggest enemy as far as these elections were concerned, and they are looking at our party as their biggest enemy. All these factors are most important factors there uh, to which has played role in this uh, defect. सो तुमक कितें सर्टनली नॉट रे लिकर जाल्यार सुप्रीम कोर्टान सांगला की प्रायमा फेसी केस सुद्धा हातून ना म्हणून ऑथॉरिटीज एक्टीज एट ऑफ द गव्हर्नमेंट आणि भारतीय जनता पार्टीचे एलिगेशन जे ते केल्ले ताजो काय फरक पडू ना ग्राउंड रियालिटी वेन इट कम्स टू पीपल्स मँडेट इज समथिंग डिफरंट लॉट ऑफ थिंग्स प्ले इन द माइंड्स ऑफ द पीपल अँड अल्टीमेटली तांच्या ज्या मांंडान असा ते त्यांच्या वोटिंगातल्या जाता सो यू हॅव टू ॲक्सेप्ट डिफीट वीथ वीथ ग्रेस एन वी शूड ग्रेसफुली से दॅट येस इट्स पीपल्स मँडेट पीपल्स मँडेट इज क्लिअर टुडे इन फेवर ऑफ बी जे पी इन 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 पर्टिक्युलरली इन ली बट मार्जिन जर पळत हजार सातशे आठशे ज्यो गोयात नॉर्मली जाता सातशे सत्तर अंशी वोटांनी भारतीय जनता पार्टी जिंकता तशीच आज दिल्लीत त्या जिंकल्या आणि स्प्लिट ऑफ वोट्स आय थिंक इज वन ऑफ द मेजर फॅक्टर वीच वी आर सींग स्प्लिट ऑफ वोट्स इन टर्म्स ऑफ ऑपोजिशन भारतीय जनता पार्टीनु काय पार्ट्यां उभे केले समाजवादी पार्टी नॉट समाजवादी पार्टी बहुजन समाज पार्टी जी केलेक्शन लढवली तांनी लढली इलेक्शन